नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण म्हणत निफ्टी बँक निफ्टीसाठी अनालिसिस, त्याचबरोबर काय बघतोय ह्या पुढील आठवड्यासाठीचा पुरा ट्रेड सेटअप, त्याचबरोबर मार्केटमध्ये सोमवारसाठीचा इंट्राडे ट्रेडिंग सेटअप व्यवस्थित बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये आज जवळपास आपण म्हणू शकतो शुक्रवारी ट्रेड कसा झालेला आहे. पहिल्या तीन कॅन्डल्सच मार्केटचं तुम्हाला डिरेक्शन दिली होती, मग लक्षात घ्या कोणती, 1, 2 आणि 3, या तीन कॅन्डल्सच मार्केट तुम्हाला अक्षरशः परफेक्ट वाचायला सांगितलं होतं. याच्या पुढे मार्केटमध्ये काय होईल इथेच तुम्हाला बाहेर सेलरची पुरी एक काय म्हणू शकतो आपण, एक आपण म्हणू शकतो भविष्याचा पूर्ण इथे एक टीजर जो आहे किंवा पिक्चरचा ट्रेलर इथे तुम्हाला रिलीज केला होता आणि त्याच्यानंतर हा पूर्ण पिक्चर मार्केटमध्ये दाखवला होता, लक्षात असू द्या. थोडक्यात काय मोठा प्रॉफिट्स इथून म्हणजे जवळपास एंट्री तुमची इथे झाली असेल तर डेफिनेटली एवढं टार्गेट तुम्हाला बघायला मिळेल. आणि ही स्ट्रॅटेजी आपल्याकडे कशी कुठे काय पेड कोर्स डेफिनेटली सगळं शिकवलं जातं. सो इथे बघतो आपण प्राइस ॲक्शन बघतो, मार्केटची अनालिसिस कशी करायची, उद्यासाठीचा ट्रेड सेटअप व्यवस्थित कसा एक बघायला मिळू शकतो. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. ठीक आहे, आता इथून थेट जाऊया वीकली टाइम फ्रेम वरती, या सगळ्या लेवल ज्या त्या काढून टाकूया आणि थेट वीकली टाइम फ्रेम वरती जाऊया. वीकली वरती आल्यानंतर वीकली वरती काय दिसते, एक अशी कॅन्डल जी डिसिजन मेकिंग आहे. मग जवळपास मी म्हटलं होतं याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. ह्या आठवड्यात मार्केट गेलं सुद्धा होतं, परत सेलिंग आली, परत ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी क्लोज झालेलं आहे. मग जवळपास काय म्हणू शकतो, ह्या आठवड्याची जी कॅन्डल आहे ही डेफिनेटली कशी आपल्याला बघायला मिळते बघा, ही वीकली कॅन्डल ही म्हणजे जवळपास आपण म्हणू शकतो काय डिसिजन मेकिंग म्हणू शकतो का, ठीक आहे, डिसिजन मेकिंग कॅन्डल म्हणू शकतो का या आठवड्याची, definitely yes, decision making candle या आठवड्याची आपल्याला बघायला मिळते, लक्षात असू द्या. ठीक आहे, डिसिजन मार्केटमध्ये बनतोय हे लक्षात घ्या. सो या आठवड्यात काय एक्सपेक्टेड आहे, या आठवड्यात अशी एक गोष्ट एक्सपेक्टेड आहे ती म्हणजे काय, एकतर मार्केटमध्ये चांगला फॉल येईल किंवा मार्केट रेंज बाउंड राहील, हे लक्षात असू द्या. फॉल येण्यासाठी ह्या कॅन्डलचा लो तुटणं गरजेचं आहे का, डेफिनेटली येस, फॉल येण्यासाठी ह्या कॅन्डलचा लो तुटणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल सर ह्या कॅन्डलचा लो एवढा पॉवरफुल काय लो तुटण्यासाठी, याच्या पाठचं कारण आहे का? डेफिनेटली मार्केटमध्ये छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला बघणं गरजेचं आहे आणि त्याही सायकोलॉजिकली प्रत्येक कॅन्डल कशी सांगण्याचा प्रयत्न करते ते सुद्धा जरा व्यवस्थितरित्या तुम्ही सर्वांनी बघा. तुम्ही मला सांगा, इथे बघा या कॅन्डलचा लो इथे, हा आता हा जर लो थोडाफार आपण एक्सटेंड केला पाठी जवळपास असा, तर तुम्हाला एक बघायला मिळतंय की ही जी कॅन्डल आहे याच्या आधीची ती डेफिनेटली आपल्याला इथे जवळपास या रेंजच्या आसपासच ओपन झाली होती. त्याच्यानंतर काय, याच्यानंतर इथून सेलिंग घेऊन इथे बाईंग घेऊन परत इथे क्लोज झाले, जवळपास काय ओपन ह्याच रेंजच्या आसपास जो आता लो आहे. त्याच्यानंतर याच्या आधीची कॅन्डल बघा, इथे ओपन होऊन सरळ सेलिंग झाला होता, त्याच्यानंतर इथे या रेंजच्या आसपास जवळपास आपल्याला एक काय म्हणू शकतो, ओपन कुठे झाली बघा, ओपन डेफिनेटली एक या रेंजच्या आसपास, थोडक्यात काय एक सेलिंग आपल्याला या कॅन्डलमध्ये बघायला मिळते, हे लक्षात घ्या. जर आपण OHL चा बघितला, या कॅन्डलचा बघा कुठे आहे. आपण या कॅन्डलचा OHLC बघू शकतो किती, 22,339, म्हणजे जवळपास कुठे या रेंजच्या आसपास ही कॅन्डल ओपन झाली, हे लक्षात घ्या. इथून डेफिनेटली काय आपल्याला एक चांगला लो बघायला मिळाला, तुम्ही 21,000 किती 177च्या आसपास, 777च्या आसपास, त्याच्यानंतर वरून ह्या रेंजच्या आसपास जवळपास काय ही लाईन किती महत्वाची ती बघा. त्याच्यानंतर जरा फार पाठी येऊया आणि हीच लाईन थोडंफार पाठी येऊन इथे बघा काय बघायला मिळते, ह्या दोन्ही कॅन्डल इथून बाईंग येऊन सुद्धा आपण बघायला मिळू शकतो ह्या रेंजच्या आसपास, म्हणजे जवळपास ही रेंज जी आहे त्याच्या आसपासच आपल्याला बघायला मिळते. इथून सुद्धा ह्याच लेवलच्या आसपास इथे काय घेण्याचा प्रयत्न केला मार्केटने, एक चांगला सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केलाय. सो या आठवड्याला आपण फिक्स करू शकतो का एक मोठी सपोर्ट रेंज, कोणती, एक जवळपास ही जी रेंज आहे काय म्हणू शकतो या आठवड्याची मोठी सपोर्ट, किंवा आपण काय म्हणू शकतो हिला मेक या सपोर्ट किंवा काय म्हणू शकतो जरा सांगा तुम्ही जरा काय बघू शकतो, मेक किंवा or break level, make or break level, हे लक्षात घ्या. आता कितीची किंमत आहे बघा, कितीची किंमत आहे बघा जरा सर्वांनी मला सांगा, तुम्ही जर टाईप करू शकता कमेंट बॉक्समध्ये कितीची किंमत आहे, 22,352 ची लेवल आहे, 22,352, 22,350 ची लेवल पकडूया, मेक ऑर ब्रेक लेवल, ही लक्षात असू द्या. आता ही लेवल थोडेफार आपण फर्मली काढूया का, डेफिनेटली सरळ जाऊया इथून इथे आणि हॉरिझॉन्टल लेवलने आपण ती फर्मली काढून घेऊ. Okay, make or break level. त्याचबरोबर आता रिजेक्शन झोन कोणती आहे, आपले मोठा ऑल टाइम हाय किती 22,800च्या आसपास आहे, नवीन ऑल टाइम हाय आपला, ह्याच्यानंतर हा बनलाय, हे लक्षात घ्या. आता मार्केटने ह्याच्यामध्ये अजून एक लेवल बघायला मिळते, एक रिजेक्शन मार्केटला तोडलं गरजेचं आहे. ह्याच्या आधी म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा रिजेक्शन आहे, ते म्हणजे 22,600 जो आधीचा रिजेक्शन आहे, ह्याच्या आधीचा पहिला प्रॉपर बघायला मिळाला का, डेफिनेटली येस, डेफिनेटली येस. जर मार्केट इथून खाली येत असेल तर डेफिनेटली टार्गेट कोणते सेट करू शकतो हे, म्हणजे आपल्याला आता दोन लेन रेंजेस व्यवस्थित बघायला मिळाले. म्हणजे जर मार्केट ह्या रेंजमध्ये ह्या आठवड्यात बघायला मिळालं 22,348 ते 22,600, जवळपास 348 किंवा 350 400 म्हटलं तर 200-300 पॉईंट वर खाली आपण म्हणू शकतो. ती रेंज म्हणजे ही, आणि ह्या रेंजला आपण म्हणू शकतो ह्या आठवड्यासाठी नो ट्रेडिंग झोन, किंवा आपण म्हणू शकतो नो ट्रेडिंग झोन सुद्धा म्हणू शकतो, किंवा नो ट्रेडिंग झोन म्हणण्यापेक्षा याला आपण काय म्हणू शकतो, एक साइडवेज रेंज, हे लक्षात घ्या. जो तुम्ही ऑप्शन कोण सेलर असाल, कोणते सेलर असाल, ऑप्शन सेलर झोन म्हणू शकतो, किंवा आपण काय म्हणू शकतो ऑप्शन सेलर झोन, हे लक्षात असू द्या. कशाला म्हणू शकतो बघा ऑप्शन सेलर झोन, ह्या रेंज, ही जी रेंज आहे ही लक्षात असू द्या. समजतंय का मार्केट अनालिसिस ह्या आठवड्यासाठीचा ट्रेड सेटअप आणि ह्या आठवड्यासाठीचे लेवल्स. आता तुम्हाला बघणं गरजेचं आहे या आठवड्यात लेवल कशा मार्केट बाहेर पडते या रेंज मधून. आता थोडंफार अनालिसिस पूर्ण बघायचं असेल तर आपण जाऊया ते डेली टाइम फ्रेमवर. डेली टाइम फ्रेमवरती आल्यानंतर क्लिअर कट बघा, तुम्ही मला एक गोष्ट सांगा की मार्केट जे आहे आता ह्या रेंजेस अशा आपल्या आहेत ज्या आपण आता काढलेल्या आहेत, ती म्हणजे ही अशी घेऊया किंवा ही एक अशी एक घेऊया किंवा ही एक अशी एक.
ओके, मार्केट इथे एक चांगली पॉवरफुल बिअरिश कॅन्डल आपल्याला बघायला मिळालंय कालच्या एका दिवसात, आणि जवळपास काय आठवडाभर जे मार्केटने प्रयत्न केला ते एका दिवसात संपवलं. आता आठवड्याभर काय केलं होतं, आठवड्याभर प्रयत्न मार्केटने हे केलं होतं ऍक्च्युली आठवड्यामध्ये 2 आठवड्याच्या आधी आपण म्हणू शकतो याच्यावरती हा जो ट्रेंड होता अग्रेसिव्ह डाऊन ट्रेंड, हा डाऊन ट्रेंड इथे संपवला होता. एक इनडिसिजन कॅन्डल झाले, त्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न केला मार्केट, त्याच्यानंतर हळूहळू परत वरच्या हायला जायचा प्रयत्न करत होतो. आणि हा जो ट्रेंड होता ना, जो एक अग्रेसिव्ह बाईंगचा सध्या चालला होता, हा असा, तर थोडक्यात आपण असा म्हणू शकतो किंवा आपण त्याला कसा काढू शकतो बघा, अग्रेसिव्ह बाईंगचा कसा काढू शकतो बघा असा. आता हा ट्रेंड इथे संपला आहे, इथे ब्रेक झालेला आहे हा ट्रेंड, हे लक्षात घ्या. आता ट्रेंड ब्रेक झाला म्हणजे काय झालं की तिथे दुसरा ट्रेंड चालू होतोय, म्हणजे कोणता, सेलिंगचा. त्यामुळे 22,350 जी रेंज आपण काढली होती सपोर्टची, का महत्वाची, हे डेली टाइम फ्रेम वरती अजून तुम्हाला काय एक विस्तारित एक जवळपास म्हणू शकतो एक डीपली समजलंय, हे लक्षात. सो 22,348 ची रेंज जर तुटली तर मार्केटमध्ये सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकते का? ऑनेस्टली येस, बघायला मिळू शकते, चांगली डीप सेलिंग बघायला मिळू शकते मार्केटमध्ये, लक्षात. ओके, त्याचबरोबर साईडवेज रेंज का म्हटलंय, कारण ती रेंज महत्वाची. जर साईडवेज राहिला किंवा ते कुठेतरी इथे एक व्यवस्थित काय म्हणू शकतो आपण, एक बुलिश कॅन्डल जर ओपन झाली, ठीक आहे, तर ही ह्याच रेंजमध्ये कुठेतरी ट्रेड होऊ शकतो, लक्षात घ्या. त्यामुळे ही रेंज तेवढीच साईडवेज एक महत्वाची, कारण ह्याच रेंज पाठी बघा किती दिवस राहिले, इथे सुद्धा बघा ना पाठी दिवस किती राहिले, आता इथेच बघा किती दिवस राहिले पाठी. तर ही रेंज साईडवेज रेंज किंवा ऑप्शन सेलर्सचा पॅराडाईज मिळू शकतो ऑप्शन सेलिंगसाठी, ऑप्शन सेलरसाठी एक महत्वाची रेंज आहे, हे लक्षात. ओके, सेम एक म्हणू शकतो सिम्पल क्लिअर सरळ अनालिसिस विथ प्रॉपर सायकोलॉजी समजून घेण्याचा प्रयत्न करा. मार्केटमध्ये बायर्स अँड सेलरची सध्याची सिच्युएशन काय चालली ते काय करण्याचा प्रयत्न करा. ओके, त्याचबरोबर 50 मुव्हिंग ॲव्हरेज आहे ते ह्याच्यावरती आत्ता याच्या आसपास कुठेतरी म्हणजे सपोर्ट घेताना ह्या रेंजचा कुठेतरी मार्केट सपोर्ट घेण्याचा प्रयत्न डेफिनेटली करणार, हे लक्षात असू द्या मित्रांनो. थेट उडी मारूया 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती. आता ही एक टाइम फ्रेम आहे, one of the best time frame आहे इंट्राडे अनालिसिससाठी. आता इंट्राडे वरती आपण शिफ्ट करू. या रेंजेस ज्या आपण मार्क केल्या त्या व्यवस्थित आहेत का बघा, प्रॉपर आहेत. आता इंट्राडे साठी जर ट्रेड करायचं म्हटलं तर लक्षात घ्या, इथे ऑप्शन बायर्स जर असाल तुम्ही, जर ऑप्शन बायर्स असाल तर तुमच्यासाठी थोडाफार इथे विचार करायचा आहे, लक्षात असू द्या. ऑप्शन बायर्स असाल तर लक्षात घ्या, कारण ऑप्शन बाईंग मध्ये प्रॉफिट जे आहेत हे part by part, bit by bit तुम्हाला बुक करावेच लागतात. पुरा ट्रेंड तुम्ही ऑप्शन बाईंग मध्ये होल्ड करू शकत नाही, हे लक्षात घ्या. केलात तर तुम्हाला हेज बीज बाकीच्या गोष्टी कराव्या लागतील, हे लक्षात घ्या.
ओके, कारण थोडाफार आपली ट्रेडिंग सुद्धा थोडंफार सेफ वरती करणं गरजेचं आहे. आणि ऑप्शन ट्रेडिंगमध्ये थोडं थोडक्यात प्रॉफिट्स घ्या आणि व्यवस्थित टार्गेट्स घेऊन ते बुक करणं गरजेचं आहे. ऑप्शन सेलर सारखा विषय नाही. ओके, आता तुम्ही मला सांगा मार्केट आता हे जर तुम्हाला मी लेवल सांगितल्या होत्या, या सगळ्या लेवल्स आपण काढून टाकल्या. ह्या आपला काय वीकली अनालिसिसचा विषय झाला. तुम्ही बघितलात का वीकली अनालिसिसचा? बघितलं नसेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवा. ठीक आहे, आता कालची जी मुवमेंट आली ती कशी आली बघा, एकदम निगेटिव्ह आलेली आहे, मजबूत निगेटिव्ह. मी नेहमी म्हटलेलं आहे जिथे जिथे 50 मुव्हिंग ॲव्हरेज मार्केट क्रॉस करतं बघा, इथे सुद्धा क्रॉस केलाय बघा, आलं पण इथे काय टिकलं नाही, पण इथे टिकून सरळ पाठोपाठ खाली गेले कॅन्डल, हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर एक व्यवस्थित इथून जो इथून पडलाय ते अडकले कुठे बघा, या रेंजच्या आसपास. म्हणजे एक मोठी सपोर्ट रेंज आता इथे बघायला मिळते आणि ती सपोर्ट रेंज जर आपण काढायचं म्हटलं तर कशी काढू शकतो बघा, परफेक्ट सपोर्ट रेंज याला म्हणू शकतो, परफेक्ट सपोर्ट रेंज ती म्हणजे ही कोणती पकडू शकतो, 22,350 आहे का? डेफिनेटली येस आहे. आता मार्केट परत ह्याच साईडवेज रेंजमध्ये अडकलेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे परत ह्या रेंजमध्ये अडकतंय मार्केट. आता ती साईडवेज रेंज कोणती हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. ओके, आता तुम्ही मला सांगा साईडवेज रेंज दोन आहेत, एक ही एक आहे, एक ही एक पकडू शकतो इथून एवढी किंवा इथून एवढी. मग आपण पकडायची कोणती? बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो, सर आपण पकडू कोणती शकतो साईडवेज रेंज, तुम्ही एवढ्या एवढं सांगतात हे पकडायचे हे पकडायचे. लक्षात घ्या, आपण इंट्राडेचा विचार करतो, त्याचबरोबर इंट्राडे मध्ये मी नेहमी म्हणतो आपण करंट स्थितीचा सर्वात जास्त विचार करतो. लॉंग टर्म ट्रेंड काय चाललाय कसं चाललंय काही फरक पडत नाही आपल्याला, काहीही फरक पडत नाही. हा ट्रेंड आपला जवळपास मार्केटमध्ये अप ट्रेंड आहे, टोटल ओव्हर जवळपास म्हटला ओव्हर ऑल तर म्हटलं तर हा अप ट्रेंड मध्ये मार्केट आहे, बरोबर. पण हे तुटलंय, मग आपल्याला डाऊन ट्रेंड मध्ये जवळपास 2 दिवसाचा पकडायचा, आपल्याला हा ट्रेंड बघायचा आहे, हा महत्वाचा आहे आपल्यासाठी सध्या तरी. करंट ट्रेंड तेवढाच महत्वाचा लक्षात. त्याचबरोबर एक अजून एक निगेटिव्ह गोष्ट म्हणजे ही जर ट्रेंड लाईन अशी होती, ही ट्रेंड लाईन मार्केटने तोडली, आता ह्याच्यावरती जर होल्ड करून परत मार्केटवर जाऊ शकतं तर डेफिनेटली अशी मुवमेंट आपल्याला एक्सपेक्ट होऊ शकते. जर ट्रेंड लाईन परत एकदा गेन केली मार्केटने, जर ही रिटेस्ट असेल या ट्रेंड लाईनला तर डेफिनेटली मार्केट इथून खाली परत येऊ शकतं आणि हा लो जो आहे हा ब्रेक झाला तर ह्याच्यानंतर तुम्ही पी बाय करू शकता. ऑनेस्टली यस, मजबूत मोमेंटम खालच्या दिशेने बघायला मिळू शकतो, हे लक्षात. समजते का अनालिसिस, कसं ट्रेड होईल मार्केटमध्ये? प्रॉपर प्लॅन लक्षात घ्या, काय मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करतो. ओके, जर गॅप डाऊन झालं 22,300च्या किंवा 22,300च्या आसपास कुठेतरी टिकलं तर बिंदास सेल करा, बिंदास, हे लक्षात असू द्या, बिंदास सेल करा. का म्हणतोय मी? कारण मार्केट परत एकदा तुम्हाला एक चांगल्या खालच्या दिशेने बघायला मिळू शकते, लक्षात, ती म्हणजे ही लेवल, हे लक्षात असू द्या. म्हणजे जर 22,300ची लेवल तुटली त्याच्यानंतर महत्वाची लेवल कोणती आहे? महत्वाची लेवल आपली ही आहे 22,200 आहे का? डेफिनेटली येस आहेच 22,200. आता ह्या लेवलला थोडंफार आपण काढायचं तर कसे काढू शकतो बघा, थोडंफार एक पॉवरफुल लेवल काढायची असेल अशी राहील बघा. आणि त्याच्यानंतर खालचे दोन टार्गेट सेट करायचे असतील तर दोन टार्गेट, हा पहिला टार्गेट झाला आणि त्याच्या पाठोपाठ हा आपला दुसरा टार्गेट झाला. थोडाफार आपण खाली झालेत का परफेक्ट? ऑनेस्टली येस, बघा स्वतःहून मार्केट ट्रेड एक जवळपास करण्याचा प्रयत्न.
आता तुम्ही मला सांगा, सेलिंग नंतर हा पुल बॅक आला, परत सेलिंग येते, हा परत पुल बॅक. आता जे ट्रेंड आता मी मगाशी सांगितलं ते व्यवस्थित तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर एक सर्वात महत्वाचा विषय, बाय लगेच करू शकतो का? ऑनेस्टली येस म्हणणार नाही, पण ऑनेस्टली नो करू शकतो, करू शकत नाही. सो रिजेक्शन झोन आपली असणार आहे म्हणजे 22,550. आता हीच रिजेक्शन झोन का? तर ह्या चेंजच्या आसपास इथे सपोर्ट घेतला, ही लेवल इथे तोडण्याचा प्रयत्न केला, ही लेवल त्याच्यानंतर तुटली, रिट्रेस केला, मग मार्केट खाली आलंय, हे लक्षात असू द्या. म्हणजे काय, साईडवेज रेंज इंट्राडे साठी भेटली का? येस भेटली आहे. बघा ही एक रेंज आहे आपली इंट्राडे साठी साईडवेज. सो बाय करायचंय कसं, लक्षात घ्या. तुम्ही जर इंट्राडे ट्रेडर असाल तर सर्वात महत्वाचं काय, लगेच तुम्ही बाय करू शकत नाही, हे लक्षात घ्या. शॉर्ट टर्म ट्रेंड्स घ्यायचे सगळं मान्य करतो, पण लगेच बाय करू शकत नाही, लक्षात घ्या. आपल्याला थोडीफार काय कन्फर्मेशनची गरज आहे. सो बाईंग रेंज जी आहे ही 22,550च्या वरती टिकलं तर डेफिनेटली तुम्ही सी बाय करू शकता, हे लक्षात. आता रेंज कोणती आहे ही, आणि त्याच्यावरती टिकलं तर टार्गेट कसं सेट करू शकतो? पहिलं टार्गेट आपलं हेच राहणार आहे. हे टार्गेट का काढलंय? 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करण्यासाठी, लक्षात घ्या. आणि 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड केला तर डेफिनेटली अजून तुम्ही टार्गेट सेट करू शकता. हे दोन बॅक टू बॅक आरामात बघायला मिळतात, आरामात. आणि ही जी रेंज आहे ना, ही साईडवेज रेंज आहे ही. आता ह्याच्यामध्ये ट्रेड कसं करायचं साईडवेज रेंजमध्ये? मी आधी म्हटलंय साईडवेज रेंजमध्ये मार्केटने कसं ट्रेड करायचंय, काय कसं ट्रेड करू शकतो मार्केटमध्ये तुम्ही साईडवेज रेंजमध्ये? कोणी सांगू शकता का? कोणी सदस्य सांगू शकतात का कसं करू शकतो? काय करू शकतो ट्रेड? काय म्हणू शकतो? ट्रेड ऑन स्मॉलर काय टाइम फ्रेम, सॉरी, म्हणजे काय म्हणू शकतो त्याला, अर्थात काय म्हणू शकतो? स्कॅल्प. समजलं कसं ट्रेड करू शकतो मार्केटमध्ये? Simple, clean, clear, easy analysis, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर सध्याचा ट्रेंड कोणता आहे बघा ना, सध्याचा ट्रेंड कोणता आहे बघा, सध्याचा ट्रेंड कोणता आहे? हा डाऊन ट्रेंड आहे आणि ट्रेंड लाईन आपली अशीच आहे. त्याचबरोबर एक इंडिकेटर आपण ऍड करण्याचा प्रयत्न करूया का? ठीक आहे, तो आपला लाडका रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. दररोज प्राइस ऍक्शनने कंटाळतो ना माणूस, चला घेऊया. आता RSI जर बघितला तर तुम्ही मला सांगा, हा एक हाय होता, गॅप अप मार्केट झालं, पण तरी सुद्धा RSI ची व्हॅल्यू कमी आहे. आणि इथे बघितलं ह्या रेंजच्या आसपास, म्हणजे ही जी किंमत आहे ऑल टाइम हायची जी आता बघायला मिळाली या रेंजच्या आसपास, म्हणजे ऑल टाइम हाय आपण म्हणू शकत नाही, ऑल टाइम हायची लेवल जवळपास हीच आहे, पण ह्या रेंजच्या आसपास ऑल टाइम हायच्या थोडाफार खाली होता किंचित आपण म्हणू शकतो. मग इथे RSI ची व्हॅल्यू तुम्हाला जवळपास 72च्या आसपास भेटली. इथे RSI ची व्हॅल्यू जरी मार्केटवरती असेल तरी डेफिनेटली ही तुम्हाला किती 66च्या आसपास भेटली. म्हणजे इथे RSI ने काय दिलंय तुम्हाला मार्केटमध्ये, काय डायव्हर्जन्स. म्हणजे हा फॉल होणार होता, हा इथेच सांगितलं मार्केटने, कारण बायर्सची तेवढी ताकद जमत नव्हती. हे लक्षात घ्या वरच्या ठिकाणी मार्केट खेचण्यासाठी. हे मित्रांनो लक्षात घ्या, मी काय सांगतोय तुम्हाला.
सो हा ब्रेक होता, ब्रेक नंतर मार्केट इथून खाली. थोडक्यात काय, जे ओझं होतं ना, ओझं झालं होतं, हा ओव्हरबॉट मध्ये मार्केट होतं इथे, काय म्हणतो मी, ओव्हरबॉट, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर हे ओझं थोडंफार खाली केलेलं आहे. जर परत मार्केटला जायचं असेल तर डेफिनेटली इथून परत एकदा जाऊ शकतो, हे लक्षात. इथं थोडंफार हा पुल बॅक, इथे 630च्या खाली ओव्हरसोल्ड. थोडक्यात काय, मग काय म्हणू शकतो, ही जी आली याला आपण काय म्हणू शकतो, हे प्रॉफिट बुकिंग आहे हो, प्रॉफिट बुकिंग आहे. बाहेर होता ना तो मानेवरचा, तो हलका गेला इथे मार्केटनी, सरळ सरळ दिसतंय आपल्याला. अनालिसिस अशी करायची असते विथ टेक्निकल्स. ओके, समजले का निफ्टीचे अनालिसिस? चला उडी मारूया बँक निफ्टीकडे. सगळ्या गोष्टी तुम्हाला आपण परफेक्ट व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करतो, फक्त तुम्ही काय करत नाही, माझं ऐकत नाही हो. सबस्क्राईब लाईक शेअर करा, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. चला थेट जा विकलीवरती. विकलीवरती आल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला एक किंचित निगेटिव्ह कॅन्डल बघायला मिळते, एक क्लिअरली आहे. एक नवीन ऑल टाइम हाय आपल्याला या आठवड्यात बघायला मिळाला, तो म्हणजे 50,000च्या आसपास, आणि बँक निफ्टीने उत्कृष्टरित्या मुवमेंट दिलेली आहे. आता बँक निफ्टीचा विचार केला ना तर बँक निफ्टी जवळपास विचार केला तर बँक निफ्टी थोडाफार स्ट्रॉंग आपल्याला बघायला मिळतोय as compare to Nifty. Okay, त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे बँक निफ्टीची, जी आता करंट ट्रेंड लाईन इथे सपोर्ट करून चालल्या, एक जवळपास आपण काय म्हणू शकतो, कोणती ट्रेंड लाईन आहे, हिला आपण काय म्हणू शकतो, लॉंग टर्म ट्रेंड जवळपास येऊन किंवा लॉंग टर्म ट्रेंड, काय म्हणू शकतो, लॉंग टर्म ट्रेंड. कोणता आहे तो, बुलिश. बिअरिश असतो का हा? बिअरिश वाटतो तुम्हाला कुठून? काय म्हणू शकतो, बुलिश. मग या आठवड्यात काय मुवमेंट एक्सपेक्ट आहे? या आठवड्यात मुवमेंट एक्सपेक्ट आहे, जर हा लो तुटला तर परत एकदा मार्केट ह्या ट्रेंड लाईनचा सपोर्ट घ्यायला डेफिनेटली येऊ शकतो. कुठे? खाली. हे बघा, हा जर लेवल तुटली म्हणजे ह्या आठवड्याचा वीकली अनालिसिस कसा करू शकतो बघा इथे. आता तुम्ही मला सांगा, ही काय झाली इथे, इथे पहिला ब्रेकआउट केला, थोडाफार खाली आला, जवळपास आपण म्हणू शकतो ह्याला रिटेस्ट म्हणतात का? नाही, ब्रेकआउट जिथे करतो ना तिथे रिटेस्ट घेतो मार्केट, ह्याला रिटेस्ट म्हणू शकत नाही. हे मार्केट खाली आलं, जवळपास ते होल्ड करण्याचा प्रयत्न केला, ते अनसक्सेसफुल झालेलं आहे, अनसक्सेसफुल. स्पेलिंग थोडीफार ते लिहिताना थोडाफार प्रॉब्लेम होतो, रिअली सॉरी, बट समजण्याचा विचार करा. आता इथे तो होल्ड करतोय, सर्वात महत्वाची गोष्ट आहे. बँक निफ्टी 48,500च्या वरती होल्ड करते, महत्वाची गोष्ट आहे. जर थोडाफार लो तुटला तर आपण म्हणू शकतो प्रॉफिट बुकिंग मध्ये खाली मार्केट आलंय, परंतु तसं नाही झालं तर डेफिनेटली मार्केट ह्या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज आपल्याला ट्रेड होताना बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. कोणत्या रेंजमध्ये जवळपास आपण पकडू शकतो, एक 39,100 ते 48,500 या 500 पॉईंट मध्ये जवळपास साईडवेज रेंज पकडा. तुम्ही म्हणा सर तुम्ही ही साईडवेज रेंज का म्हणताय, कशासाठी? आता तुम्हीच बघा, ह्याच्या आधी हाय त्यांनी हा तोडला होता, पण त्याच्यानंतर बघा क्लोजिंग ह्याच्या आतमध्येच दिले त्यांनी आठवड्यात.
ह्या आधीच्या आठवड्यात काय झालंय, हाय त्या हाय देऊन ह्या रेंजच्या आसपास क्लोज दिलेली आहे रिजेक्शन घेऊन. ह्या आठवड्यात काय झालं, ह्या करंटच्या आठवड्यात मुवमेंट आली, तेजी झाली, मार्केट वरती खेचलं गेलं, 50,000च्या आसपास रिजेक्शन घेऊन परत खाली येऊन क्लोज कुठे दिलाय, 48,100च्या आतमध्येच. म्हणजे हा जो ऑल टाइम हाय होता ह्याच्या आतमध्येच, म्हणजे जवळपास ही जी रिजेक्शन ह्याच्या आतमध्येच क्लोज दिलाय. हे जवळपास आपण काय म्हणू शकतो, ही रेंज एक रिजेक्शन आहे, दुसरी रिजेक्शन झोन आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि तिसरी रिजेक्शन झोन ही वरची. आता सपोर्टचा विचार केला तर लक्षात घ्या, थोडाफार मार्केट खाली. आता इथे बघा कोणाच्या आधाराने मार्केट चाललंय, ट्रेंड लाईनच्या. आता ट्रेंड लाईन पासून जास्त जर लांब गेलं तर ट्रेंड लाईनला भेटायला मार्केट येतच. आता हे ट्रेंड लाईन पासून लांब गेलं थोडंफार भेटायला येऊ शकतं का? डेफिनेटली सो, डेफिनेटली येस येऊ शकतं. आणि त्याचमुळे सपोर्ट रेंज आहे 47,760. क्लिअर कट समजतंय का? मी अजून इलॅबरेट करू शकत नाही ह्याच्यापेक्षा जास्त. कसं आहे, काही गोष्टी राखून ठेवायला लागतात. तुम्ही सबस्क्राईब केलं तर डेफिनेटली या सगळ्या राखलेल्या गोष्टी पण तुमच्यापर्यंत घेऊन, हे लक्षात. मी माझ्या शब्दाचा पक्का आहे, तुम्ही तुमच्या शब्दाचे पक्के आहात का? असाल तर डेफिनेटली सबस्क्राईब, लाईक, शेअर सगळ्यात जास्त करा, सगळ्यात जास्त करा. खूप कमी सबस्क्रायबर्स आहेत, वाढवा सबस्क्रायबर्स आपले, ठीक आहे. इथून मार्केट खाली आल्यानंतर इथे बघा काय झालंय, सपोर्ट घेतोय 1 2 3 4, 4 दिवस सपोर्ट घेतोय. कोणाचा सपोर्ट घेतोय? 50 मुव्हिंग ॲव्हरेजचा. जर तुटली तर सेल करू शकतो का? ऑनेस्टली यस, जर तुटली तर या आठवड्यात सेटअप सेलिंगचा पडू शकतो. 48,790च्या खाली तुम्ही कुठेतरी पुट बाय करू शकता आरामात. मार्केट क्लोजली 48,400, हे लक्षात घ्या. आणि ही जी रेंज आहे ही आपली साईडवेज आठवड्यासाठी, हे लक्षात घ्या. त्यामुळे ट्रेंडिंगसाठी तुम्हाला एकतर ह्या ठिकाणी ब्रेकआउट बघायला मिळू शकतो किंवा खालच्या दिशेने. जर हा लेवल तोडून जाल तर डेफिनेटली पुट बाय करून एवढं टार्गेट घेऊ शकता, पण ह्याच्या खाली सेल करू शकत नाही, कारण 48,400 जे आहे ही एक चांगली सपोर्ट रेंज आहे आणि ही एक चांगली मोठी रिजेक्शन, कारण ह्या रेंज मधून मार्केटला बाहेर येणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्व या आठवड्यात बघणं गरजेचं आहे की 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती हे जे आता समजा खाली आलं तर होल्ड करून जर जात असेल ग्रीन कॅन्डल तर बिंदास 39,100च्या वरती बिंदास बाय करा, मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते. परंतु रिजेक्शन घेऊन जर मार्केट खाली तर ह्याच्या खाली कुठेतरी पुट बाय करून हे टार्गेट पहिले घेऊ शकता आरामात. सिम्पल क्लीन क्लिअर अनालिसिस, हे लक्षात असू. ओके, समजलंय का? चला इंट्राडे साठी उडी मारूया. इंट्राडेचा जर विचार केला 15 मिनिटाची टाइम फ्रेम, आता निगेटिव्हिटी आहे थोडीफार, ठीक आहे. चला मार्केट खाली आलं, ही जी हाय होता हा जो एक 48,800च्या आसपास, ह्याच्यावरती 50,000चा हाय मारला. हाय मारून काय झालं, ही आली ती प्रॉफिट बुकिंग आली, खाली मार्केट सेलिंग मध्ये क्लिअर कट आपल्याला सरळ सरळ बघायला मिळते, लक्षात असू दे. ओके, आता मी म्हणत नाहीये लगेच बाईंगसाठी सेलिंग आली म्हणजे लगेच ते एक मंदी होईल, नाही हो, लगेच मंदी होणं शक्यच नाही. बँक निफ्टीमध्ये तरी शक्य नाही, लक्षात घ्या. सेल करायचं असेल तर निफ्टी, मी तुम्हाला एक वाक्य लक्षात ठेवून सांगतो, लक्षात घ्या. तुम्हाला जर मार्केटमध्ये करंटच्या परिस्थितीत सेल जर करायचं असेल इंडेक्स तो निफ्टी करा, आणि जर तुम्हाला बाय करायचं असेल इंडेक्स तर बँक निफ्टी करा, हे लक्षात घ्या. हे दोन वाक्य लक्षात घ्या. का बँक निफ्टी बाय करा, का निफ्टी सेल करा, याच्या पाठचं कारण आहे. याच्या पाठचं कारण जर तुम्ही दोघांची रनिंग बघितलं तर निफ्टी थोडाफार करंटमध्ये वीक दिसते कम्पेअर टू बँक.
कळलं तुम्हाला? आणि त्याचबरोबर जर दोन्ही स्ट्रॉंग असतील, कारण मी sell Nifty buy bank Nifty हे तुम्हाला अग्रेसिव्हली सांगत नाहीये, तुम्हाला जर दोघांमध्ये जर कन्फ्युजन असेल मी काय करू तर हा विचार करा. कधी कधी काय होतं, निफ्टी साईडवेज राहील तर बँक निफ्टी बँकमध्ये जाईल, हे लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, आता जर ह्या आठवड्यात ह्या गोष्टी जास्तीत जास्त बघायला तुम्हाला मिळू शकतात. निफ्टी जर सेलिंगमध्ये किंवा साईडवेज राहील तर बँक निफ्टी तेजीमध्ये जाईल, ब्रेकआउट ब्रेक करून जाईल. हे लक्षात. मग तिथे तुम्हाला ते काय करायचं, बँक निफ्टी बाय करायचं, नाही तर काही लोक तिथे निफ्टी बाय करायला जातात आणि निफ्टीमध्ये मुवमेंटच नाही, तुम्ही बाय करून फायदा काय मिळणार आहे तुम्हाला त्याच्यात? जिथे मुवमेंट आहे तिकडे जा, जिथे व्होलॅटिलिटी, जिथे जवळपास मार्केट अस्थिर जिथे होते, व्यवस्थित मुवमेंट तुम्हाला चांगल्या ठिकाणी दिसतात, तर इंट्राडेला मुवमेंटच गरजेचं आहे. मग तिथे लॉंग टर्म मध्ये काय झालं तर आपल्याला काही पडलेलं नाही, आपल्याला शॉर्ट टर्म मध्ये ट्रेड करायचं इंट्राडेचा. हे वाक्य लक्षात घ्या आणि ट्रेड कमीत कमी करा आणि जास्तीत जास्त प्रॉफिट करा. का? लो ट्रेड लो रिस्क, म्हणजे जवळपास मॅनेजेबल रिस्क घ्या, मॅनेजेबल रिवॉर्ड्स घ्या, चांगले प्रॉफिट्स, चांगले ट्रेड्स बघायला मिळू शकतात. ओके, तुम्ही मला सांगा, आता मार्केट इथे इथे सपोर्ट घेतल्यानंतर ही सेलिंग नंतर इथे बाउन्स बॅक आलं, इथे क्लोज, जवळपास सेलिंग इथे क्लोज झाले, बरोबर. आता मी तुम्हाला सांगतो एक सायकोलॉजी, तुम्ही म्हणता सर सायकोलॉजी काय हो, तुम्ही म्हणता सायकोलॉजी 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 काय, काय आहे सायकोलॉजी? बऱ्याच सदस्यांनी, आपल्या पेड कोर्सच्या सदस्यांना या गोष्टी माहिती असतील. मी नेहमी म्हणतो, जेव्हा बॉटमला कुठेतरी एक प्रेशर कॅन्डल बघायला मिळत असेल ना, मी काल आपल्या ग्रुपवरती पण टाकलं होतं बरं का, टाकलं होतं ग्रुपवरती, मी सांगितलं होतं याच्यावरती प्रेशर कॅन्डल जिथे बघायला मिळते ना तिथे एंट्री करू नका. तिथे बॉटमला प्रेशर कॅन्डल म्हणजे जवळपास काय मार्केट 100 200 पॉईंट 300 पॉईंट खाली आहे, त्या लास्टला कुठेतरी लोला कुठेतरी तुम्हाला एक मोठी रेड बिअरिश कॅन्डल बघायला मिळते. तुम्ही लो सेल करता, लो तुटला आपण म्हणतो ना सेल ॲट लो, जवळपास सेल करता लोला मोठी कॅन्डल बनली म्हणून, आणि त्याच्यानंतर मार्केट तिथून काय होतं, रिव्हर्स होतं. आता इथेच बघा, इथेच बघा व्यवस्थित, ही मोठी बिअरिश कॅन्डल केवढी मोठी बघायला मिळाली बघा. आणि हिचा लो तुटल्यावरती सगळंच सेल करणार, साहजिकच आहे, सगळंच सेल करणार ना होते. बघा इथे काय झालंय, आलं तरी थोडंफार खेचण्याचा प्रयत्न तरी केलाय का, प्रयत्न केला, पण त्याच्यानंतर मार्केट बघा रिव्हर्स झालंय, लॉस मध्ये निघाला इथला माणूस इंट्राडे ट्रेड केला. त्याच्या पाठचा आता उद्यासाठी कोण होल्ड करणार नाही 2 दिवस, हे लक्षात घ्या. ठीक आहे, ह्याच्या पाठचं कारणच आहे, म्हणून मी म्हटलं जो वीक असेल तो सेल करा, जो स्ट्रॉंग असेल तो बाय करा, आणि इंडेक्स मध्ये सुद्धा याच्या पाठचं कारण आहे. ठीक आहे, आता तुम्ही मला सांगा, मार्केट ह्या रेंजच्या आसपास जवळपास रिजेक्शन घेते, ह्या रेंजच्या आसपास सपोर्ट घेते. माझ्यामध्ये तुम्हाला 2 लेवल्स बघायला मिळाले, म्हणजे काय बाईंग रेंजेस. काय म्हणतो मी, बाईंग रेंज. परत एकदा म्हणू शकता माझ्याबरोबर म्हणा, बाईंग रेंजेस कुठे, ही बघा ही बाईंग रेंज आहे. कोणती रेंज आहे, 39,130. काय म्हणतोय, बाईंग रेंज. कोणती बाईंग, कॉल बाय म्हणू शकतो किंवा आपण म्हणू शकतो काय, फ्युचर बाय. भेटली का परफेक्ट?
ह्याच्यावरती होल्ड केला सर, मग सर सेलिंग मध्ये तुम्ही म्हणता बाय करायचं, असं काय विषय? असा विषय याच्यासाठी आहे कारण हे जे आहे ही प्रॉफिट बुकिंग आली आणि मार्केट काय लगेच तुटत नाही, लगेच सेलिंगचा विषय होत नाही, हे होणारच, बायसेल बायसेल विषय होणारच. आपल्याला फक्त शॉर्ट टर्म मध्ये ट्रेंड काढायचा आहे. जर मार्केट वर उचललं तर मार्केटला 39,100 130च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. जर तेजीमध्ये असेल किंवा डेफिनेटली ही जे प्रॉफिट बुकिंग असेल परत तेजी कंटिन्यू आलं असेल 39,000च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 39,130 होल्ड झालं, त्याच्यावर 50 मुव्हिंग एव्हरेज सुद्धा त्याच्या आसपास, त्याच्यावरती होल्ड केलं तर डेफिनेटली बाय करू शकता. का करू शकत नाही? आरामात मुवमेंट, आरामात टार्गेट बिंदास्त बघायला मिळू शकतो. समजले का analysis? Perfect buying movement. Selling लोच्या खाली हो, हा लो तुटला, बिंदास सेल करा. आता हाच लो बघा, मी म्हणतो ना मार्केट रिस्पेक्ट करता, बघा हा लो आहे, इथून मार्केट खाली आलं, तिथेच बघा याच्या आधी ह्याच रेंजच्या आसपास रिजेक्शन खाली आला होता, त्याच्यानंतर होल्ड करून वर गेलाय. मग जवळपास ही रेंज काय चांगली सपोर्ट रेंज म्हणून काम करणार आहे, हे लक्षात घ्या. काय सपोर्ट, मोठी मस्त सपोर्ट रेंज. ओके, त्याचबरोबर आता खालचे जर ट्रेड्स काढायचे कसे काढू शकता बघा. आता मोठी रेंजेस काढायचे असतील, इथून खाली येताना ही एक मोठी रेंज आहे बघा, मोठी रेंज आहे. मग त्याच्यामध्ये यायच्या आधी मार्केटला 2-3 एक टार्गेट्स ठेवू शकतो का? बिंदास ठेवा ना, 1 2, ह्याच्या खाली येताना ही 3, हे 3 टार्गेट्स खालच्या दिशेने बघायला मिळाले. आणि वरच्या दिशेने बाईंग रेंज मध्ये जायचं असेल तर डेफिनेटली बघायला मिळतात का बघा, 1, छोटे छोटे घ्या ना, छोटे छोटे काही फरक पडत नाही, 2 टार्गेट जसे ठेवाल तसे तुम्हाला बघायला मिळतात बघा, 1 3, आणि हे छोटंसं वरती घ्या अजून एक, हे बघा इथे 4 आलेत का टार्गेट? आता ही रेंज काय म्हणू शकतो, नो ट्रेडिंग झोन, बिंदास्त म्हणा हो, हे नो ट्रेडिंग झोनच आहे या रेंजमध्ये, हे लक्षात घ्या. आणि इथे जर ट्रेड करायचं असेल तर काय करू शकता, या रेंजेस मध्ये कसं ट्रेड करायचं असतो या रेंजेस मध्ये सांगितलं आधी सुद्धा. सो समजलंय का सांगा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. आणि हा जर गॅप डाऊन झालं टिकत असेल ना या रेंजच्या आसपास कुठेतरी, लक्षात घ्या, एकदम गॅप डाऊन झालं मार्केट उद्या कुठेतरी तर लगेच सेल करायचा विचार करू नका. त्या फ्लो मध्ये जर बघायला मिळेल असेल पहिल्या कॅन्डलमध्ये 5 मिनिटाच्या सरळ खाली येईल, त्याच्यामध्ये जर तुम्ही स्पीडअप ट्रेड घेऊ शकत असाल अग्रेसिव्ह बिंदास पुट बाय करून चांगल्या मोठ्या क्वांटिटीमध्ये प्रॉफिट बुक करा थोड्या याच्यामध्ये, कारण त्या फ्लो मध्ये चांगले मुवमेंट बघायला मिळू शकत नाही. तर पुलबॅकमध्ये मार्केट पटकन वर येईल आणि त्याच्यानंतर पुलबॅकमध्ये डेफिनेटली तुम्हाला तो लॉस होईल, मग पुलबॅक येण्याची वाट बघा. ठीक आहे, सो त्यांचा गॅप अप झाला मार्केट तर डेफिनेटली बघा 39,200च्या वरती होल्ड करते का, ह्याच्यावरती होल्ड करत असेल तर बिंदास नाही. समजलाय का निफ्टी बँक निफ्टी अनालिसिस? आपण खूप क्लीन क्लिअर मध्ये बघितले सायकोलॉजी. समजलं असेल तर मग ज्या गोष्टी सांगितल्यात ना, लाईक, तुमची एक लाईक आहे ना खूप महत्वाची आहे मार्केट मराठीसाठी, हे लक्षात घ्या. तुमची एक लाईक खूप महत्वाची आहे, तुमची एक शेअर खूप महत्वाची आहे आणि तुमचा एक चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला तर डेफिनेटली आपला परिवार मोठं होणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि हा कमेंट सुद्धा करा, विसरलो ना सांगायला तुम्हाला, कमेंट सुद्धा करा. कमेंट केल्याने काय होतं, तुमचे प्रश्न जे आहेत ते हल होतील, मार्केटबद्दलचा बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा तुमचा बदलेल. आपण ज्या त्या लेवलला अनालिसिस करतो तुम्ही सुद्धा करू शकता, ज्या मी करू शकतो तुम्ही सुद्धा करू शकता. सो शिकणं गरजेचं आहे. शिका, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काही प्रश्न असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये विचारा, उत्तर दिली जातील. त्याचबरोबर मित्रांनो एक सर्वात महत्वाची गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवते, जॉईन करा. इथे तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.